केंद्र शासनाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पेट्रोल व डिझेल महागाईच्या निर्णयाला आता सर्वत्र तीव्र असा विरोध होत असून सोमवार दिनांक 17 मे रोजी तालुक्यातील ठाणगाव येथे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने केदारनाथ मंदिराजवळील पेट्रोल पंपावर नागरिकांना मोफत पेट्रोल डिझेल वाटप करून केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. गेल्या अनेक दिवसापासून केवळ भारत देशातच पेट्रोल व डिझेलचे दर गगनाला भिडत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दरवाढीवर नियंत्रण मिळवत नसल्याने सर्वसामान्य शेतकरी, कामगार ही या दरवाढीला पुरते वैतागले असून अच्छे दिनचे स्वप्न दाखवणाऱ्या भाजपा सरकारने खऱ्या अर्थाने नागरिकांना सर्वात बुरे दिन दाखवल्याने केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी तालुक्यातील ठाणगाव येथे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष जयराम शिंदे यांनी येथील केदारनाथ मंदिराजवळील पेट्रोल पंपावर नागरिकांना मोफत पेट्रोल डिझेल वाटून केंद्र सरकारचा निषेध केला आहे. या प्रसंगी ठाणगावचे सरपंच AT Shinde, Rashtrawadi युवक काँग्रेसचे अध्यक्ष जयराम शिंदे, पाडळीचे माजी सरपंच चंद्रभान रेवगडे, दत्तू पाटोळे, योगेश शिंदे, प्रशांत काकड, नामदेव शिंदे, अंकुश शिंदे, रामचंद्र शिंदे, रावसाहेब शिंदे, अरुण शिंदे, दत्तू रेवगडे, शरद रेवगडे, नारायण जाधव, अलका रेवगडे, देवराम पाटील आदी उपस्थित होते. SC न्यूजसाठी भानुदास बैरागी.
कोरोना महामारीच्या काळामध्ये आपल्या भारत सरकारने जे पेट्रोल आणि डिझेलचे भाव वाढवले, त्यामुळे खताचेही बाजार प्रचंडपणे वाढलेले आहेत. त्याच्यामुळं गरीब माणूस जगणं अवघड झालेलं आहे. माझा आजही मोदी साहेबांवर विश्वास आहे, त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून पेट्रोलियम मंत्रालय आणि कृषी मंत्रालय यांना काहीतरी योग्य सल्ला द्यावा आणि त्यांच्याकडून काम करून घ्यावा आणि ते करू शकतात अशी मला खात्री आहे. आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसने जे गरिबांसाठी किंवा गरजू लोकांसाठी जे पेट्रोल वाटप सुरू केलेलं आहे त्याचं मी समर्थन करतो आणि त्यांचा मला अभिमान आहे.
मोदी साहेबांनी जे पेट्रोल डिझेल एवढे दर वाढवले तर सर्वसाधारण शेतकऱ्यांना स्वतःचा ट्रॅक्टरसुद्धा मळ्यात न्यायला एवढं अवघड झालं आहे का आम्हाला शेवट बैलगाडीत हे करून पेट्रोल हे ते फुकट द्यायचं आम्ही सर्व पक्ष आणि राष्ट्रवादी आम्ही ठरवलं आहे. तरी जेवढ्यात जेवढं कमी रेटमध्ये डिझेल पेट्रोल होईल तेवढं खतांचं खतसुद्धा हे करावं, एवढंच मी त्यांना विनंती करतो.
काँग्रेस सिन्नरच्या वतीने मोफत पेट्रोल विक्री केंद्र या ठिकाणी सुरू केलं आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी शेठ प्रचंड महागाई करून ठेवली. आज पेट्रोलचा दर 100च्या पुढे गेला आहे. जर सर्वसामान्यपणे ग्रामीण भागातील जर महिलेचा जर रोजगार जर बघितला तर 150 रुपये रोज असतो, पुरुषाचा 200 रुपये रोज असतो, MIDC मध्ये जाणाऱ्या युवकाचा 300 रुपये रोज असतो. तर त्यांनी 100 रुपये जर पेट्रोल टाकायचं कुठून, हा मोठा प्रश्न तयार होतो. त्यांनी त्यावेळेस भरपूर आश्वासन दिले, अच्छे दिन अच्छे दिन, आणि आम्ही पण जनतेने त्यांच्या पाठीमागे गेले, परंतु आम्हाला आज बुरे दिन या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस सिन्नरच्या वतीने या ठिकाणी एक मोफत पेट्रोल विक्रीचं सेंटर या ठिकाणी सुरू केलंय, केंद्र या ठिकाणी सुरू केलंय. आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी दिवसभर मोफत पेट्रोल वाटणार आहोत. मी यानंतर या सिन्नर तालुक्यातील जनतेला, दानशूर जनतेला मी आवाहन करतो की उद्यापासून जर तुम्ही दानशूर व्यक्तीने जर आम्हाला मदत केली तर हे सेंटर, या बैलगाडीमध्ये जे काही सेंटर आम्ही सुरू केलंय, या अविरतपणे असंच गोरगरीब जनतेसाठी जर सुरू राहील. आणि मी हे डिझेल पेट्रोल जो काही दरवाढ केल्याचा जाहीर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.